आज बेलापूर विधानसभामध्ये आपण रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, तर आपल्या सर्व बहिणींना खात्यामध्ये जे पैसे आलेले आहेत त्याबद्दल आपण जे राखी बांधण्यात आलेले आहे त्याबद्दल आपण काय सांगाल साहेब?
या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या भगिनीसाठी जो एक ऐतिहासिक अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय घेतला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्या योजनेच्या अंतर्गत या सगळ्या भगिनींना काल, परवा, तेरवा 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि एक आगळी वेगळी राखी पौर्णिमा मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या 2-2.5 कोटी भगिनींना साजरी करण्याची संधी दिलेली आहे. त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचं मी या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. भगिनींसाठी, महिलांसाठी, तरुण मुलींसाठी अनेक योजना आणणारे हे आमचे मुख्यमंत्री आहेत आणि सगळ्या भगिनी तिथे जाऊ शकत नाहीत, म्हणून त्यांचा प्रतिनिधी म्हणून या बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये या सगळ्या भगिनींनी आज येऊन मला या ठिकाणी राख्या बांधलेल्या आहेत. अतिशय चांगली गोष्ट आहे की यांना आम्ही भाऊ वाटतोय, आम्हाला या बहिणी वाटतात. या बहिणींचं रक्षण करणं, त्यांना मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे, ते निश्चितपणाने आम्ही पार पाडू. या ठिकाणी नेरूळच्या शाखेमध्ये संजय भोसले आणि त्यांच्या टीमने हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
विजय नहाटा जय घोष साऱ्या आभाळी दुमदुमला, वाघाची डरकाळी शत्रूसी ललकारी नेता भारी आपला. विजय नहाटा जय घोष साऱ्या आभाळी दुमदुमला, वाघाची डरकाळी शत्रूसी ललकारी नेता भारी आपला. कभी ना रुका कभी ना झुका, साथ लेके सभी को चला. आले किती नि गेले किती, पीछे ना कभी ये हटा. विजय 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 नहाटा विजय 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 नहाटा विजय.
विजय विजय नाहटा विजय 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 नाहटा
विजय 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 नाहटा विजय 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 नाहटा विजय.